Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? I hope so सगळे मस्त मजेत असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. सकाळचे 6:30 झालेत आणि सोहम आणि मी चाललेलो आहोत वॉकिंगला. थोडंसं पावसाचं वातावरण आहे आज आणि जेव्हापासून सोहम इकडं आला आहे तेव्हापासून मी त्याला वॉकिंगला घेऊन जाते सकाळी. आणि ग्राउंडला आजकाल जात नाही, कारण ग्राउंडमध्ये खूप सारं पाणी आहे पाऊस असल्यामुळं. आणि म्हणलं सोहमसोबत आहे तर MIDCत जावं, कारण MIDCत एकटी जेव्हा जाते मी तेव्हा बरंच लांब पडत होतं, एकटीला येताना मग कंटाळा यायचा. आणि मग सोहम बोलला की चला आपण तिकडंच जात जाऊ, कारण की ग्राउंडमध्ये खूप पाणी आहे. आणि येताना बघा वाटेत असा खड्डा आहे, त्या खड्ड्यात रस्ता बरोबर नाही आहे, रस्ता झाल्यामुळं की नाही मध्ये असं थोडंसं काम चालू होतं, त्याच्यामुळं की नाही थोडंसं खड्ड्यात असं उतरून पुढं जायला लागतं. खड्ड्यात उडी मारायचं म्हणजे आजकाल भीती वाटते, कुठं तरी लचकल बिचकल म्हणून. म्हटलं सोहम बोलला काही नाही होत आहे, हळू ये, मी धरू का हात बोलत होता. म्हटलं नको धर, एवढं पण काही चालतंय. आणि कडुलिंबाची झाडं किती भारी आलेत बघा. उन्हाळ्यामध्ये की नाही इकडं MIDCमध्ये अजिबात इकडं की नाही ह्या झाडांना एकसुद्धा पान ठेवलं नव्हतं लोकांनी. म्हणजे असं नेतात ना लोकं सकाळी औषधं ह्याला त्याला म्हणून. आणि MIDCमध्ये बघा किती खूप मोठी MIDC आहे अंबरनाथमधली ही, म्हणजे पूर्ण मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिली खूप मोठी अंबरनाथची MIDC. आणि आम्ही जातो ना छत्री घेऊन गेलो त्या दिवशी बिलकुल पाऊस येत नाही. आज तर तसा थोडा थोडा अगदी झिमझिम पडत होता, एवढा काही जास्त पाऊस नव्हता, पण अगदी गार गार आणि अगदी फ्रेश वाटत होतं. आणि आता आम्ही आलेलो आहोत रिटर्न. आणि मंडळी, जर तुम्हाला सकाळी पित्त होत असेल आणि माझ्यासारखं कोणाला शुगर असेल तर हा एक चांगला उपाय तुम्ही करू शकताय, जो मी तुम्हाला आज सांगणार आहे. शुगर कंट्रोल व्हायला शिवाय तुमचं वेट कमी व्हायला हा बराच फरक पडतो. तर काय घ्यायचं, प्युअर शुद्ध जी हळद असते ना ती घ्यायचं, म्हणजे हळकुंडापासून तयार केलेली असते. ही आमची गावची हळद आहे, गावाकडून आणलेली आहे आमच्या शेतातली. आणि त्याच्यामध्ये घालायचं दालचिनी पावडर आणि गरम पाण्यामध्ये की नाही म्हणजे चहासारखं असं बनवून ठेवायचं. एक 5 मिनटं ॲक्च्युली झाकून ठेवायला पाहिजे, पण आज जरा आम्हाला यायला उशीरच झाला, त्यामुळे मी ह्याला काही झाकून ठेवलेलं नाही आहे. हळद आणि दालचिनी चिमूट चिमूटभर घालायचं आणि असं मिक्स करून ते सकाळी सकाळी उठल्याबरोबर प्यायचं. चहा अजिबात प्यायचं नाही. तर खूप म्हणजे आपली जर बॉडी ॲसिडिक झाली असेल ना तर बॉडी अल्कलाईन करायची. अल्कलाईन केल्यामुळं की नाही बॉडीमध्ये बराच फरक आहे, चेंजेस येतात. मी हे यूज करते गेले 2-3 महिने होत आले आता, त्याच्यामुळं की नाही मला बराच फरक जाणवलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला शेअर करते, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, बऱ्यापैकी फरक पडतो. सकाळी चहा बंद करा आणि हा चहा घेत चला. तर मंडळी, मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी आणि थोडेसे साबुदाण्याचे वडे. साबुदाणे अगदी छान मऊ भिजलेत.
आणि हे दोन बटाटे आहेत माझ्याकडं, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता, मिरची आणि जर थोडंसं जिरं घालून याची पेस्ट करून घेणार आहे याच्यामध्ये घालायला. आणि साबुदाण्याची खिचडीसाठी हे कच्चे बटाटे मी असे बारीक कापून घेतले. आणि माझ्यासाठी बघू काय भाजी करेल किंवा डोशाचं पीठ आहे ते करेल किंवा. आणि हे खीर केलेली मी रात्री, ती राहिलेली आहे थोडीशी, तर मी खात नाही त्यामुळं राहिली आहे. यांनी पण जरा कमीच खाल्लेली, आता खातील नाश्त्याला. चला मंडळी, करून घेऊया साबुदाण्याची खिचडी आणि वडे. मैत्रिणींनो, तुम्हाला कुणाकुणाला साबुदाण्याचे वडे आवडतात? मी जवळजवळ खूप दिवसांनी वडे करते, म्हणजे तळायचा पदार्थ खूप दिवसांनी करायला लागले. त्यामुळे ह्यांनी मला विचारतात खरंच वडे करणार आहेस का, नेहमी खिचडी करतेस? म्हटलं अहो खरंच करणार आहे. सोहमनं पण म्हटलं आई वडे कर, आणि त्याला तिथं कुठं मिळते असलं काय, म्हणून थोडं काहीतरी वेगळं करायला बघते. थोडंसं आता मी मिक्सरला लावून घेणार आहे जिरं आणि मिरचीची पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामुळे की नाही तोंडामध्ये साबुदाण्याच्या वड्यामध्येही आणि खिचडीमध्ये पण की नाही तोंडामध्ये अशी मिरची येत नाही. आणि आमच्या ह्यांना तर लगेच मिरची लागते, जरा जरी तिखट असलं ना लगेच मिरची लागते. त्यांना म्हणतात की एवढ्या मिरच्या घातल्यास, त्यापेक्षा की नाही बारीक आपण पेस्ट करून घातली. आणि तिखट आहेत थोड्या मिरच्या माझ्याकडे ज्या आहेत त्या, त्यामुळे मी थोड्याच घेतलेल्या आहेत मिरच्या. आधी ह्याच्यातला थोडासा साबुदाणा काढून ठेवते, म्हणजे त्याच्याच वडे करायसाठी वेगळा असा काढून ठेवते. एक वाटी काढून ठेवला आहे, मोठी वाटी. आणि बटाटे पण असे उकडून घेतलेले आहेत, आत्ता नाही उकडलेत, काल काहीतरी मी बटाट्याचं रात्री बनवलेलं आणि मग त्याचं राहिलेले एक दोन बटाटे मोठे होते, दोन बटाटे म्हटलं तेवढे बास होतील म्हणून म्हटलं आता. आणि निमित्त होतं मला <laughs> बटाटे होतं ते वापरायचेच होते, कारण मी जास्त दिवस असं काही फ्रीजमध्ये ठेवून ते वापरत नाही. म्हणजे कुठलाही पदार्थ आमच्या घरात आम्ही शिळा तर खातच नाही आणि फ्रीजमध्ये तर ठेवलेला तर प्रश्नच येत नाही. <laughs> त्याच्यामुळं की नाही सवयच आहे ती मला, जास्त असं शिळं वगैरे आम्ही काही बनवून खात नाही. तर की नाही आधी साबुदाण्याच्या वड्याची तयारी करूया. एका बाजूला कढई ठेवलेली आहे मी आणि शेंगदाण्याचं तेल वापरते मी, आणि असे आम्ही रोज शेंगदाण्याचं तेलच वापरतो. आणि उपवासाला शेंगदाण्याचं तेल किंवा तूप वापरायचं. आणि ते ठेवले कढईमध्ये गरम करायला आणि त्याच्यामध्ये म्हणजे साईड बाय साईड मी फ्राय करून घेणार आहे बटाटे, जे आपले स्लाईस करून ठेवलेले होते छोटे छोटे काप करून, म्हणजे ते तिकडं फ्राय होत राहतात आणि इकडं वड्याची तयारी करते आहे मी. मिरचीची पेस्ट आणि जिरं ते घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातलेला आहे बारीक चिरून, बटाटे घातलेत, कोथिंबीर घातले. आणि मंडळी जर तुम्ही उपवासाला करत नसाल साबुदाण्याचे वडे ना, तर थोडंसं कॉर्नस्टार्च घातलं ना तर अजिबात वडे फुटत पण नाहीत आणि अगदी मिळून येतात आणि टेस्टी पण लागतात. पण आज उपवास आहे त्याच्यामुळे मी काही घालणार नाही कॉर्नस्टार्च. आणि शेंगदाण्याचा कूट जो करून ठेवलेला तो मी आता घालते आहे याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं अगदी व्यवस्थित. म्हणजे एवढ्याशा एक कटोरा भरून साबुदाणे होते बघा, आणि ते रात्री मी भिजत घातलेले. साबुदाण्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, जेव्हा पण आपण वडे करतो ना त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे, तर sabudana vada फुटत नाही. आणि आता सगळे मिक्स करून आपण त्याचे वडे बनवून घेऊया. आवरायचं आहे मला, माझंही आवरायचं आहे, त्याच्यामुळं म्हटलं आधी साबुदाण्याच्या वड्यांची तयारी करून घेऊया आणि मग सगळं आवरून घेऊया.
गडबडीमध्ये मी आंघोळ बिंघोळ सगळं आवरून आले आणि सोमला खूप भूक लागले. आता खिचडी करून घ्यावी. साबुदाण्याची तर तयारी करूनच गेलेली मी, वडे वगैरे करून. बाजूला तेल गरम करत ठेवलं आहे आणि आता इकडं खिचडी करून घेते. तर जिरं टाकूया आधी थोडं आणि ही मिरची. आणि ह्याच्यामध्ये की नाही मी हे जे काप करून घेतलेले ना बटाट्याचे, ते शिजवून घेतले. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकते. शेंगदाण्याचा कूट संपलेला, तो परत करावा लागला मला. त्याच्यातच मीठ टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात टाकूया. बारीक गॅस करून 1-2 मिनटं झाकण देऊया याला. ही स्प्राउटेड मटकी आणि मूग आहे. आता हिची मी माझ्यासाठी भाजी करणार आहे, कारण मी साबुदाण्याची खिचडी खात नाही, शुगरसाठी चालत नाही, खूप कार्ब्स असतात त्याच्यात, त्याच्यामुळे. तेल तापलं आहे, बघूया आपण एक वडा टाकून, म्हणजे थोडंसं तर टाकून बघूया आधी. नेहमी साबुदाण्याचे वडे तळताना की नाही तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे. तापलं आहे पण आणि जर असं तापू दे, म्हणजे लगेच टाकल्या टाकल्या वर यायला पाहिजे वडा. खिचडी असं मध्ये मध्ये परतायची, म्हणजे छान अशी मऊ आणि मोकळी होते. त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं तरी चालतंय, टाकू शकू जरासं, पण शेंगदाण्याच्या तेलामध्येच करतो आम्ही, काही गरज नाही टाकायची, पण तुपा किंवा शेंगदाण्याच्या तेलातच करायची खिचडी. साबुदाणे नेहमी तळताना गरम तेलामध्येच का करायचे, कारण ते तेल पण शोषत नाहीत आणि चांगले होतात. आता आपण सोडून घेऊया. लगेच हलवायचं नाही साबुदाण्यांना, 1 मिनिटभर त्याला असंच राहू द्यायचं.
आता हे थोडेसे भाजून की नाही आपोआप वरती आले की मग ह्याला परतायचं. तर खिचडी बघूया आपण इकडं. खिचडी झालेली आहे आणि मोकळी झाले. आता गॅस बंद करते. वडे परतून घेऊया आता. चला आता मस्त असे वडे काढून घेऊया. मस्त असे छान कुरकुरीत तळलेत. टिश्यूवरती. आणि हे बाकीचे आता सोडून देते तेलामध्ये तळायला. आता आपण घेऊया खिचडी, नाश्ता खिचडीचा द्यायला. खिचडी खूप छान झाली आहे. आमच्या सोहमला हे असं आवडते, अशा गोलेच्यामध्ये खायला. त्याला याच्यात द्यायला. आम्हाला वाढायच्या अगोदर देवाला नैवेद्य ठेवायला सांगितलेलं सोहमनं. मी आणि ह्याच्या आधी ही क्लिप टाकायला विसरले आणि म्हटलं आता थोडं नंतर टाकावी ही क्लिप, कारण की देवाला आधी नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण कसं काय खाणार आहे. उपवास आहे, तर आज मंगळवार आहे, हा मंगळवारचा व्लॉग आहे. म्हणजे प्लेट पण घे वडे द्यायला. छोटी वाली दे रे, आता दिलेली ती. आणि असे हे मस्त वडे कुरकुरीत. मला एकदा आवाज ऐकू दे बघ, थोडे छान झाले. मस्त झाले. या मंडळी मस्त नाश्ता करायला. आणि आज उपवास असल्यामुळं मग सगळ्यांनाच खिचडी, मला नाही आहे, मी नाही खाणार आहे. मी माझ्यासाठी थोडंसं ते बनवेन, स्प्राउटचं भाजी बनवेन, कोरडी परतून मिठा मिरचीवरती परतायची, छान लागते ती पण. चला म्हणजे त्यातच त्याला भूक खूप लागली सोहमला. तर मंडळी हे आहे माझं ब्रेकफास्टचं ताट.
तुमचं झालेत वडे ना? खिचडी पाहिजे ना जरा? तुम्ही खाल्ला वडा? खिचडी काय नेहमीच खाते की. फॅनमध्ये च्या खाली कधी बसून ठेवलेत बिचारे, थंड झाले ते. अरे देवा, जमलं नाही एवढं तरी पण. आमचा डायनिंग टेबल आहे.
तुमचा 100% वापर होतोय. डायनिंग टेबलचा 1% झाला असता फक्त.
तिकडे समोर आहे तुम्ही.
त्या कोपऱ्यात बसला असता तो.
तिकडे बसलो असतो मी आता. कागद पाहिजे मग. मला असं वाटते की साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडे हे सगळ्यांचेच आवडीचे असतात आणि घरात तर एकाचा उपवास असेल तर सगळ्यांना तोच नाश्त्याचा प्रकार बनतो. आमच्या घरातही तसंच असायचं. पण मंडळी काय झाले, हल्ली माझं थोडंसं शुगरचं हे असल्यामुळं खूप कार्ब्स असतात साबुदाण्यामध्ये, त्यामुळे मी थोडंसं खायचं टाळते. अगदीच एक छोटा जो साबुदाणा शेवटचा होता तो मी घेतलेला आहे आणि थोडंसं स्प्राऊट तसेच परतून घेतले, ते खूप छान लागतात खायला असे स्प्राऊट सकाळी. आणि सकाळी नाही ना आपल्या नाश्त्याला की नाही थोडंसं सलाद वगैरे खाल्लं तर शुगर आपली स्पाईक होत नाही लवकर. त्याच्यामुळे मी दररोज असं खाते आहे, म्हणजे सलाद वगैरे खाते आहे. मंडळी चला तर आता आम्ही मस्त नाश्ता एन्जॉय करतो. तुमच्याकडं असं आहे का की सगळे एकाचा उपवास असला की सगळ्यांना तेच बनतं? असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना.